आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट आणि लोकप्रिय अशी डिश सुरळीची वडी. सुरळीची वडी बनवायला जरी कठीण वाटत असेल पण तितकी सोपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की कशी बनवायची आहे. खूप इझी रेसिपी आहे. ती मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen रेसिपीमध्ये. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी आता घालते आहे एक वाटी दही. त्याच दहीच्या वाटीमध्ये मी पाणी घालते आहे एक वाटी. त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, गुठळ्या राहता कामा नये. परत मी एक वाटी इथे पाणी ॲड केलं आहे. अशा 2 वाटी मी पाणी इथे घातलं आहे. आता इथे मी पाव चमचा हळद घालते आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता मी इथे ॲड केलं आहे एक चमचा आलं आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे. त्याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, गुठळ्या राहता कामा नये. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला चाळून घेणार आहोत. त्यासाठी मी चाळण ठेवली आहे आणि खाली एक काचेचं मी बोल घेतला आहे, त्याला व्यवस्थित चाळून घेऊया. हे बघा, तो राहिलेला ठेचा सगळा आपण काढून घेतला आहे, जेणेकरून आपलं बॅटर छान असं स्मूथ होईल. हे बघा, तयार आहे आपलं इथे मिश्रण. हे आपण याला बाजूला ठेवूया. इथे मी एक परात घेतली आहे, तुम्ही ताटही घेऊ शकता. त्यावर मी तेल लावते आहे. जेव्हा आपण सुरळीच्या वड्या करायला घेऊ त्यानंतर लगेचच आपल्याला याच्यावर टाकायचं आहे, त्यामुळे मी आधीच करते आहे. खूप फास्ट आपल्याला ही प्रोसेस करावी लागते. त्यानंतर मी एका पॅनमध्ये आता आपण जे मिश्रण बनवलं होतं ते घातलं आहे, ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याला आपल्याला सतत ढवळायचं आहे, नाहीतर याच्या गुठळ्या तयार होऊ शकतात. आणि जसं हे शिजेल तसं याचा रंग बदलत जाईल. तुम्ही पाहू शकता गडद रंग झाला आहे अगदी. हे बघा, स्मूथ टेक्स्चर आलं आहे. इथे आपलं हे सुरळीच्या वडीचं जे मिश्रण आहे ते तयार आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता आपण जे परातीला तेल लावून घेतलं आहे त्याच्यावर मी आता हे मिश्रण घालते आहे. अगदी पातळ आपल्याला याला पसरायचं आहे, जेणेकरून आपल्या सुरळीच्या वड्या तुटणार नाही आणि छान व्यवस्थित आकार येईल. हे आपल्याला खूप पटापट करायचं आहे. आपल्याला जे मिश्रण आहे ते थंड होऊ द्यायचं नाही आहे. आता एक उलटणीच्या साहाय्याने आपण याला पसरून घेऊ, जेणेकरून एकसारखं हे होईल. हे बघा, इथे मी छान पातळ असं पसरवून घेतलं आहे. थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडणार आहोत. त्यासाठी मी इथे अशा उभ्या रेषा देते आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा.
आता हलक्या हाताने आपल्याला या आतमध्ये असे वळून घ्यायचं आहे, जेणेकरून वडीला छान असा आकार येईल. जर पातळ आपण केलं असेल तर लगेचच निघतं, जाड जर केलं तर तुटतात ह्या वड्या. हे बघा, इथे आपली एक अशी सुरळीची वडी तयार झाली आहे. तुम्हाला मी इथे परत एकदा करून दाखवते आहे. अशा दोन बोटांनी आपल्याला हे आतल्या बाजूने वळवायचं आहे, अगदी हलक्या हाताने. हे बघा, अशा पद्धतीने. मी दुसऱ्या पण ताटावर हे मिश्रण पसरून घेतले होते, त्याच्यावर मी आता किसलेले ओले नारळ घालते आहे आणि थोडी कोथिंबीरही घालणार आहे. याने पण खूप छान टेस्ट लागते. अशा पद्धतीने आपण करू शकतो. याला पण आपण तसंच करणार आहोत. आता याच्यासाठी आपण एक फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी ते तेल गरम करून घेतले आहे, थोडी मोहरी घातली आहे, जिरे घातले आहे, थोडी तीळ पण आपण घालणार आहोत. अर्धा अर्धा चमचा घेतला आहे मी सगळं. त्यानंतर थोडंसं हिंग घातलं आहे आणि कढीपत्त्याची पाने. छान खमंग इथे फोडणी तयार झाली आपली. आता ही खमंग फोडणी आपण सुरळीच्या वड्यांवर टाकूया, जेणेकरून खूप छान चव येईल. सर्व बाजूने आपल्याला अशी पसरवून घालायची आहे सगळ्या वड्यांवर. थोडी कोथिंबीर घालूया आणि थोडं ओलं नारळ जे आहे तेही किसून मी घातलं आहे. इथे आपलं तयार आहे सुरळीची वडी. ही रेसिपी फॉलो केली तर तुमची सुरळीची वडी अजिबात बिघडणार नाही. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा घरी आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.